नमस्कार.
नमस्कार.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज व्यासपीठाने जो अतिशय सुंदर विषय दिलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्राची माती. या विषयावरती मी माझे विचार प्रकट करणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे काय? तर महाराष्ट्र म्हणजे अंगणामध्ये तुळस आणि मंदिरावरती उंचा कळस म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या धर्तीमध्ये पिकणारी गहू, बाजरी, ज्वारी आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्र. तर मित्रांनो, असा हा आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र, त्याचा अर्थ त्याचा अर्थ म्हणजे महाराष्ट्र. तर मित्रांनो, एक मे दो एकोणीसशे साठमध्ये आपली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. तेव्हापासून आपण एक मे रोजी आपण महाराष्ट्र दिन व कामगार दिन हा साजरा करतो. तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं म्हणजे तर शब्द कमी पडते असा हा विषय आहे. तर अगदी भूतकाळापासून जर बघितलं तर महाराष्ट्राने आपल्याला संत दिले, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे दिले आणि कर्तृत्ववान असे बाबासाहेब आंबेडकरांसारखे उच्च शिक्षित लोकनेते दिले. तर आपण जर सध्याची परिस्थिती बघितली, आता माझं उदाहरण जर दिलं तर मी शाळेमध्ये असल्यापासून पहिलीपासून मी मराठी विषयाचा अभ्यासच केलेला नाही, कारण अभ्यासक्रमामध्ये तो विषयच नाही. कारण मूळ म्हणजे मी आहे C B S E board हा जो पॅटर्न असतो तो केंद्रीय शास्त्र केंद्रीय आपला शिक्षण व्यवस्थेचा भाग आहे. तर त्यामुळे होते काय, आता माझे मित्र जे माझ्यासोबतचे आहेत ते आता उच्च शिक्षणासाठी विदेशात गेलेले आहेत, परदेशात गेलेले आहेत. तर याचं कारण काय का? कारण त्यांना या महाराष्ट्राची जाणीवच नाही, कारण त्यांना शिकवलं गेलेलं नाही, त्यांना काही माहितीच नाही आहे इतिहास काय आपला. तर आम्हाला इतिहासमध्ये आम्हाला इतिहासात काय शिकवायचे, मुघल आला, औरंगजेब आला, यांनी आपले मंदिरं पाडले, यांनी हा गड घेतला, तो गड घेतला. तर आम्हाला इतिहास म्हणजे मराठी म्हणजे नाहीच माहिती, इतिहास म्हणजे मुघल हेच आम्हाला शिकवण्यात आलेले. म्हणून आम्ही करणार तरी काय? आता मी मूळचं महाराष्ट्रात असल्यापासून असल्यामुळे मी महाराष्ट्रात माझं जे प्रेम आहे त्यामुळे मी महाराष्ट्रात थांबलो आणि पुढची वाटचाल जी आहे ती पुणे महाराष्ट्रामध्येच करत आहे. पण जे माझे सहकारी आहेत ते परदेशात गेलेत आणि एकदा का माणूस ही जागा सोडतो त्याला परत येणं खूप कठीण होऊन जातं. आणि ते मी आता स म्हणजे जिथं उदाहरण बघतोय की काही जण यायचा प्रयत्न सुद्धा करत आहेत, पण ते इथनं गेल्यामुळं त्यांना तिकडचे हवामान, तिकडचे जे लाईफस्टाईल ते मानवतं, त्यांना इथे यायला नको वाटतं. मग इथं जाऊन पुढे नवीन प्रश्न निर्माण होतात की भरपूर जणांना इथलं जे आई वडील इथं राहतात त्यांना एकच संतान असते आणि तेही परदेशात गेलं त्यांच्या इथं काही कालानंतर त्यांना कोण बघायचं. तर विषय असा होतो की हेही पुढे जाऊ पुढे जाऊन परदेशात जाऊ शकत नाही आणि जो मुलगा तिकडे गेला, मुलगी तिकडे गेली आहे, तेही भारतात येऊ शकत नाही. याच्यामुळे आपली एक सामाजिक जी व्यवस्था आहे ती ढासळत चाललेली आहे. तर हे हे आपल्याला ढासळू यायचं नाही आहे आणि याचं कारण मुख्य म्हणजे आपण अभ्यासक्रमामध्ये मराठी विषय आणि महाराष्ट्राची जे महत्त्व आहे ते लहानपणापासूनच आपण सगळ्यांना कळवलं पाहिजे. ते असं जर घडलं तरच मग पुढची पिढी जी येणारी पिढी.